दिव्यांग व्यक्तींना आधार देण्यासाठी अतुल देशमुख फाउंडेशन व लक्ष फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने खेड तालुक्यात भव्य दिव्यांग तपासणी व कृत्रिम साहित्य वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले. दिव्यांग बांधवांच्या गरजा लक्षात घेऊन त्यांना चालण्यासाठी, हालचालीसाठी व दैनंदिन जीवनात उपयोगी ठरणाऱ्या कृत्रिम साहित्यांचा लाभ देण्यासाठी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या दोन दिवसीय शिबिरात खेड तालुक्यातील एक हजारहून अधिक दिव्यांग महिला व पुरुषांनी सहभाग नोंदवला. प्रथम तपासणी करून प्रत्येकाच्या शारीरिक गरजेनुसार योग्य ती उपकरणं मोफत देण्यात येणार आहेत. दिव्यांग व्यक्तींना स्वाभिमानाने जगता यावं यासाठी प्रयत्नशील असलेल्या या फाउंडेशनच्या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या शिबिरामुळे अनेक दिव्यांग व्यक्तींना नवसंजीवनी मिळणार असून त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडून येणार आहे. याप्रसंगी लक्ष फाउंडेशन महाराष्ट्र राज्य अध्यक्ष रोशन भगवान मराठे, कार्याध्यक्ष सचिन शंकरराव घोलप, मंगेश दादा गुंडाळ, मनोहर सांडभोर, सुधीर भोमाळे आदींसह अतुलभाऊ देशमुख सोशल फाउंडेशन आणि लक्ष फाउंडेशनचे कार्यकर्ते उपस्थित होते. आपण ज्या समाजाचा भाग आहोत त्या समाजाचे काही ऋण असतेच, त्यातून उतराई होण्याचा आमचा छोटासा प्रयत्न सतत सुरू असतो. समाजासाठी काहीतरी देण्याची ही जाणीवच आम्हाला सामाजिक कार्यात सक्रिय राहण्याची ऊर्जा देते, असे विचार माजी जिल्हा परिषद सदस्य अतुलभाऊ देशमुख यांनी यावेळी व्यक्त केले.